दादा नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार, रामदास पांडुरंग केदारी.
काय नाव? परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, परंतु जनतेच्या समस्या जैसे ते आहेत. हे दोन्ही उमेदवारांपैकी जनतेच्या समस्या कोणी जाणून घेतलेल्या आहेत का?
विकासाचा चेहरा तर सध्या प्रत्येकजण निवडून येण्यासाठी दाखवतो का मी हे विकास करेल, मी ते विकास करेल. खऱ्या अर्थाने विकास कोणच करत नाही. सुरुवातीला फक्त दाखवते, मत घेत घेत तोपर्यंत दाखवत आहे का विकास करतो करतो, पण नंतर पाच वर्षात कोणी फिरकत पण नाही आणि काहीच नाही. हाही तो विकास तसाच आहे, चाळीस वर्षापासून आतापर्यंत हाय ते तसंच आहे, काहीच याच्यात बदल झालेला नाही.
जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
त्यांना एवढंच सांगन जे पाठीमाग पाठीमाग पूर्वीच्या लोकांनी जे केलं ते तुम्ही करू नका. तुम्ही याच्यात काय बदल होईल किंवा याच्यात काय आपल्याला विशेष नवीन बनवता येईल हे करा, एवढीच अपेक्षा आहे मला त्यांच्यात.
म्हणजे जिल्हा परिषदेचे दोन्ही उमेदवार आहेत, त्यांना तुमचं सांगणं आहे की विकास हवा असेल तर तुम्ही जे जनतेचे प्रश्न आहेत ते पहिले मार्गी लावा.
पहिले मार्ग लावा.
आज सांगा ना, जनतेचे दोन तीन प्रश्न सांगा.
रस्त्याचा प्रश्न आहे, कारण का रस्ता जर व्यवस्थित नसेल तर आपण जुन्नरपर्यंत जायला जिथं दीड तास लागतोय, रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे दीड तास लागतोय. रस्ता जर चांगला नसेल तर एक तासात आपण जाऊ शकतो. आडी अडचणीला किंवा एखादा आजारी असेल तर जुन्नरपर्यंत जाणे, अशा ठिकाणी जा, दवाखान्याच्या ठिकाणी जाणे खूप अवघड आहे ना. त्यासाठी रस्ता रस्ता लाईट, पाणी ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
रस्ता, लाईट, पाणी.
मूलभूत गरजा तर ह्याच महत्त्वाच्या सध्याच्या स्थितीला.
इकडं दवाखान्याची सोय सुविधा आहे का कुठं?
जुन्नरशिवाय नाही, जुन्नर आणि मड दोनच ठिकाणी.
जिल्हा परिषदेचे उमेदवार माईताई लांडे आणि अ- सुनीताताई बोराडे हे दोन नवीन अ, म्हणजे चेहरे आहेत जिल्हा परिषदसाठी. या दोन्ही चेहऱ्यांपैकी विकासाचा चेहरा कोण वाटतो किंवा कोणाला संधी द्यायला पाहिजे?
तसे म्हणायला गेलं तर दोन्ही पण हुशार आहेत, समाजामध्ये फिरलेले आहेत, पण त्याच्यानंतर विकास कोण करेल हे महत्त्वाचं नक्की सांगू शकत नाही मी, कारण का दोन्ही पण फिरलेले आहेत जगामध्ये, म्हणजे या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये फिरलेले आहेत, न सामील झालेले आहेत. त्यांना सर्वांना पण माहिती आहे का आपण काय करायला पाहिजे, आणि ते ह्याच पट्ट्यातले आहेत. महत्त्वाचा विषय ते ह्याच भागामधले आहेत, त्यामुळे त्यांनी आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनी त्यांना स्वतःला समजलं पाहिजे का आपण इथं काय सुधारणा केल्या पाहिजे ह्या भागामध्ये, हे महत्त्वाचं आहे.
हा, म्हणजे जनतेचे समस्या आहेत हे त्यांना माहिती आहेत, पण निवडणुकीच्या वेळी फिरण्यापेक्षा समस्या सोडवण्याकडे लक्ष द्या.
माहिती आहेत, लक्ष द्या, हे महत्त्वाचं आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.